सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांची यात्रा दृष्टिक्षेपात आली असून यात्रेच्या पार्श्वभूमीवर सिद्धेश्वर महाराजांनी सोलापूर शहरात स्थापित केलेल्या अष्टविनायक गणपतींपैकी प्रथम असणाऱ्या अक्कलकोट रोड इथल्या पोगुलमळ्यातील वीरेश गणपतीचे पूजन वेदमूर्ती डॉक्टर शिवयोगी शास्त्री होळीमठ यांच्या पौरोहित्यामध्ये पंच कमिटीचे सदस्य पशुपतीनाथ माशाळ आणि प्रकाश बिराजदार यांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर गणरायाची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. तदनंतर श्री सिद्धेश्वर महाराजांचा जयघोष करण्यात आला. याप्रसंगी ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यात्रेच्या धार्मिक विधींना मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. यात्रा निर्विघ्नपणे पार पडावी अशी मागणी यावेळी पंच कमिटीचे सदस्य नीलकंठ कोनापुरे यांनी गणरायाच्या चरणी केली. विश्वनाथ लब्बा, रतन रिक्के, प्रकाश बिराजदार, पशुपतीनाथ माशाळ, काशीनाथ दर्गो पाटील, सुरेश मेहत्रे, विलास कारभारी, सुधीर देशमुख, अमृत कोनापुरे, राजेंद्र बनसोडे आदींची उपस्थिती होती.
श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय. बोला बोला एक भक्तलिंग हर बोला हर.
गणपते नमः. ओम गं गणपते नमः. गणपते नमः. ओम गं गणपते नमः. गणपते नमः. ओम गं गणपते नमः.
यात्रा भरण्याच्या अगोदर आमचे सिद्धेश्वर महाराजांनी जे अष्टविनायक स्थापन केलेलं आहे, तर प्रत्येक गणपतीच्या पूजा करण्याचा मान सिद्धेश्वर देवस्थानचा निर्विघ्न प्रमाणाने यात्रा पार पाडावी या निमित्ताने पहिल्या हे पोगलमळ्यातील गणपतीची पूजा करून पुढील आता पुढील गणपती असं कुठलाही विघ्न येत नाही. आजपर्यंत तरी करताना पूजा करताना केल्यानंतरच आपली जत्रा सुरू होते. ही पहिल्या सुरुवातीचा जत्रा आहे आणि ह्या निमित्ताने सगळ्यांनी आमच्या ट्रस्टी लोक आलेले आहेत, म्हणजे नवीन ट्रस्टी देखील आहेत, बिराजदार आहेत, कारभारी आहेत, कीर्तन ट्रिक्के आहेत आणि सगळे आमचे विश्वास म्हणजे लब्बा आहेत, काशीनाथ दुर्ग पटेल आहेत, सुरेश मेत्रे आहेत आणि सगळे या सगळ्या ट्रस्टी मिळून आम्ही विघ्न हरण्यासाठी सिद्धेश्वरला प्रार्थना करतो की आपली यात्रा सुखरूप आणि निश्चिंतपणे चांगलं व्हावं आणि कुणालाही त्रास होऊ नये या दृष्टिकोनातून आम्ही प्रार्थना करतो.